लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जो अजून भेटला नव्हता तो हप्ता सरकारने 5 जूनला म्हणजे एक दिवसापूर्वीच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना मी आव्हान करतो, बँकेमध्ये जावा, पासबुक अपडेट करा, तुमचे पैसे जमा झालेले आहेत. आधार कार्ड लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे 2 दिवसापूर्वीच जमा झालेले आहे, अशी माहिती महिला व बाल कल्याण विकास मंत्री Aditi तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर दिली आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाही तुम्ही समजून घ्या, तुम्ही अपात्र झाले आहे असाच त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींच्या खात्यात फक्त 500 रुपये जमा झाले आहेत, कारण या लाडक्या बहिणींनी इतर जे सरकारी योजना आहे नमो शेतकरी, त्या योजनेचाही लाभ यांना भेटत आहे, त्यांना फक्त 500 रुपये भेटतील. अशा प्रकारे लाडक्या बहिणींचा मे महिन्याचा हप्ता तर जमा झालेलाच आहे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. अनेकांचे नाव जरी वगळले असतील, जे काही गरजू आहेत त्यांना तरी या योजनेचा लाभ भेटत आहे, हेच मला वाटतंय सरकारच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच म्हणेल की लवकर जावा आणि आपलं बँक खातं पैसे जमा झाले की नाही ते चेक करा. झाले असतील तरी इथे कमेंट करा, नसतील झाले तरी कमेंट करा, मी तुमची मदत करतो पैसे जमा व्हायला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.